नमस्कार, आपण पाहत आहात K M S news. Lokmat campus club व योगेश स्केटिंग अकॅडमीने नुकतीच एक स्केटिंग स्पर्धा आयोजित केली, ज्यामध्ये विविध वयोगटातील कौशल्याच्या पातळीवर असलेल्या स्केटर्सनी सहभाग नोंदवला, ज्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून सुमारे दोनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला.
नमस्कार. लोकमत कॅम्पस क्लब व योगेश स्केटिंग अकॅडमी आयोजित स्केटिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस आपण कराडमध्ये एक भव्य स्वरूपात आयोजित केलेले आहे. तर या चॅम्पियनशिपमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणाहून दोनशेपेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे. तर प्रथमच आपण एवढ्या मोठ्या भव्य स्वरूपामध्ये स्केटिंगचे आयोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये जम कॉलेजने सहकार्य केल्याबद्दल, ग्राउंड दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तसेच या स्पर्धेमध्ये योगेश स्केटिंग अकॅडमी तसेच इतर अ, जिल्ह्यामधील राष्ट्रीय खेळाडू, राज्यस्तरीय खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे. आम्ही कराडमध्ये गेले पंधरा ते सोळा वर्षापासून स्केटिंगचे आयोजन करीत आहे व प्रत्येक वर्षी स्केटिंगच्या स्पर्धा भरवत आहे. पण यावर्षी आपण थोड्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा भरवून खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.